राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा तथा महायुती सरकारचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला तुमसर शहरात सभा नियोजित होती. त्याच निमित्ताने भंडारा जिल्ह्यातील एस टी बस समस्येच्या अतिमहत्त्वाच्या मुद्द्यावर ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन या विद्यार्थी संघटनेच्या वतीने अजित पवारांचा ताफा अडवून निदर्शने करून लोकप्रतिनिधींवर सडले अंडे फेकणार असल्याचा इशारा राज्य सचिव कॉम्रेड वैभव चोपकर यांनी त्यांच्या पंचवीस सप्टेंबरच्या निवेदनातून दिला होता. सदर आंदोलन नक्कीच होणार असल्याची सूचना तुमसर पोलिसांना मिळाली होती. त्यातूनच कायदा सुव्यवस्था लक्षात घेता तुमसर पोलिसांनी पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या आदेशानुसार ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे राज्य सचिव कॉम्रेड वैभव चोपकर आणि जिल्हा उपाध्यक्ष कॉम्रेड प्रणय बडवाईक यांना तुमसर पोलिसांनी शुक्रवारी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास नजरकैद केले. त्यामुळे जिल्ह्यात अनेक स्तरावर चर्चा रंगली होती आणि याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. रात्रभर नजरकैदेत असताना त्यांचा फोनसुद्धा जप्त करण्यात आला होता आणि त्यांच्या आंदोलनाच्या मागण्यांना घेऊन एस टी महामंडळच्या अधिकाऱ्यांसोबत पोलिसांची सतत चर्चा सुरू होती. यातून शेवटी दिलेल्या अल्टिमेटमच्या अर्ध्या तासाआधी एस टी महामंडळाने तोडगा काढत शनिवारी सकाळी साडेदहा वाजता ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या मागण्या मान्य करून त्यांना लेखी आश्वासन देण्यात आले. त्यामुळे राज्य सचिव कॉम्रेड वैभव चोपकर यांनी आंदोलन तात्पुरता स्थगित करीत असल्याचे जाहीर करून कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना सूचना केल्या. शेवटी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या दोन्ही पदाधिकाऱ्यांना उपमुख्यमंत्र्यांची सभा आटोपल्यावर शनिवारला दुपारी तीन वाजताच्या सुमारास आरोग्य तपासणी करून डॉक्टर प्राध्यापक सुनील चवडे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. पोलिसांना पुढे करून विद्यार्थ्यांचा आवाज दाबण्याचा केविलवाणा प्रकार महायुती सरकारने केला असून या दबावाला ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन बळी पडणार नाही आणि न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहील, अशी प्रतिक्रिया कॉम्रेड वैभव चोपकर यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.